बाबा तुम्ही आम्हाला सोडून गेले, आम्ही काय करू, कसं जीवन जगू? आणि आमचे ज्ञानेश्वर महाराज त्या झोपडीमध्ये असलेली एक झोली घेतली आणि त्यांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन,
आनंदे
आनंदे भरीन,
संसार सुखाचा करीन, आनंदे
भरीन.
आनंदे भरीन.
आभाळ कोसळला होता डोक्यावर, एवढं दुःख होत, पण मनामध्ये भाव होता विश्वाचं कल्याण करायचं, म्हणून धन्य ते निवृत्ती. आणि ते पत्र घेऊन आळंदीच्या धर्मपीठापुढे गेले. धर्मपीठाने सांगितलं, त्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, परंतु तुम्हाला जातीत घेणं आमच्या हाताच्या बाहेर आहे, आम्ही यावर न्याय निर्णय नाही देऊ शकत. मग कोण देईल? पैठणला जा. आणि पैठणला गेले आणि पैठणला गेल्यानंतर रेड्याच्या मुखामधून, रेड्याच्या मुख, जे रेडा होता, धर्मशास्त्र किंवा धर्म पंडित बसले होते, बोपदेव होते, धर्म पंडित होते, वेदांचा अभ्यास होता, त्यांच्या पुढे गेले आणि त्यांनी सांगितलं, बालकांनो तुमचे नाव काय आहे तो? त्यांनी सांगितलं, माझं निवृत्ती, माझं ज्ञाना, माझं सोपान, माझं मुक्ता. अरे संन्यासाने तर नाव फार भारी ठेवलेली आहेत. अपमान करू लागले निवृत्तीनाथ महाराजांचा, अपमान करू लागले मुक्ता, छोट्या छोट्या मुक्ताबाईचा. आणि तेवढ्यात ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, तुम्ही का असता? तुमचा आत्मा माझा आत्मा एकच आहे. या चराचरामध्ये असलेले जेवढे जीवजंतू आहेत त्या प्रत्येकामध्ये असलेला आत्मा एकच आहे. तेवढ्यात एक ज्ञाना नावाचा रेडा तिथून जात होता. एक ब्राह्मण उठले आणि म्हणू लागले, जर तू म्हणतोस तुमचा आत्मा माझा आत्मा एकच आहे, तर या रेड्याचा आत्मा आणि तुझा आत्मा एकच आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणू लागले, हा, त्यांचा आत्मा आणि माझा आत्मा एकच आहे. मग जर एकच आत्मा आहे तर त्या रेड्याच्या पाठीवर फटके मारले तर तुला वेदना होतील का? होतील. त्या रेड्याच्या पाठीवर चाबूक मारला आणि तिकडे जसा चाबूक मारत होते तसे ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर वल उमटत होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर वल उमटत होते आणि ते वल मुक्ताबाईने बघितले. त्या मुक्ताबाई धावत गेल्या आणि म्हणू लागल्या, अरे तुम्ही माणसं आहेत की जनावर? माझा ज्ञानदादाला एवढं लागतं, त्याच्या पाठीवर वल उठले, रक्त येत, तरी सुद्धा तुम्हाला दया येत नाही. आणि मग त्या धर्मपीठातील असलेल्या ब्राह्मणाने सांगितलं, जर तू त्या रेड्याचा आत्मा आणि तुमचा आत्मा एकच असेल तर त्या रेड्याच्या मुखामधून तुम्हाला वेद वदवावे लागतील. ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, का नाही वदणार? रेड्याच्या मुखामधून वेद वदतील? हा वदतील. कोणता वेद तुम्ही बोला. आणि ज्ञानेश्वर महाराज त्या रेड्याजवळ गेले, शक्तिपात केला. पहिल्यांदा नजरेचा शक्तिपात केला. ह्या नजरेने त्याच्या नजरेमध्ये बघितलं आणि नजरेने नजरेमध्ये शक्तिपात केला. आणि ज्ञानेश्वर महाराज त्या रेड्याजवळ जाऊन त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि मुखामधून शब्द बाहेर पडले, बोल रेड्या ऋग्वेद. रेड्याला सांगितलं ऋग्वेद बोल, आणि रेड्याच्या मुखामधून वेद वधू लागले. आणि हेच अभंगाचं.